गणेशोत्सवानिमित्त ठाण्यातील बाजारपेठेत खरेदी करण्यासाठी नागरिकांनी केली एकच गर्दी. बाप्पाच्या आगमनासाठी आता अवघे दोन दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे तयारीचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. त्यात आगमनाच्या आधीचा शेवटचे दिवस असल्याने गणेशभक्तांनी हा हक्काचा मुहूर्त साधत बाजारपेठांमध्ये खरेदीसाठी गर्दी केली आहे. मखरांच्या ऑर्डर देण्यापासून ते सजावटीचे सामान खरेदी करणे, पूजासाहित्य, अलंकारासह विविध वस्तूंची खरेदी करण्यात चाकरमानी व्यस्त असल्याचे दिसले. दुकानांपेक्षा रस्त्यावर सजणाऱ्या मॉलमधून खरेदी करण्याचा कल जास्त दिसून येत होता. त्यामुळे ठाण्याच्या मुख्य बाजारपेठेतील रस्तेही गर्दीने हाऊसफुल झाले. रस्ते, फुटपाथवरूनही चालण्यासाठी जागा नसल्याने वाहनांची कोंडी झाल्याचेही अनेक ठिकाणी दिसून आले. सात सप्टेंबरपासून गणेशोत्सवाला सुरुवात होत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सव त्याच भक्तिभावान भावात आणि धूमधडाक्यात साजरा करण्यासाठी गणेशभक्त सज्ज झाले आहेत. ठाण्यातील हजारो चाकरमानी गणपतीसाठी गावी जाणार आहेत, पण शहरात घरा राहून घरी बाप्पा आणणाऱ्यांची संख्याही हजारोंच्या वर आहे. त्यामुळे आपल्या बाप्पाची मूर्ती सुबक दिसण्यासोबत त्याला साजेसा मखर सजावट करण्याची लगबग सध्या सर्वत्र दिसत आहे. सकाळपासूनच बाजारात गर्दी होण्यास सुरुवात झाली. दुपारच्या जेवणानंतर ही गर्दी हळूहळू वाढण्यास सुरुवात झाली व गर्दी वाढतच चालली आहे.